हा बघा केवढा मोठा भला मोठा आमचा चुरण आहे बघा. अंदाजे किती किलो असणार रे हा?
4-5 किलो असणार.
नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant blog 1394. तर आज आम्ही चुरण असा काढायला चाललो आहोत आणि तो कसा जमिनीतून काढतात आणि तो कसा उन्हात वाळवतात हे सगळे प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमच्याबरोबर श्रीरामचे पप्पा पण आहेत. आम्ही आता चुरण काढायला चाललो आहोत आमच्या बागात. हा, इथे आहेत.
हा, इथे आहे. खणून काढला पाहिजे.
ही बघा, ही अशी चूर्णाची झाडं असतात. ही बघा, आता ती वाळलेली आहेत. ही बघा, ही अशी असतात जमिनीत आणि त्याच्या असं खाली मुनाद असा मुळात म्हणतात तो, असे असे ह्या असतात, चुरण असतात. हे बारीक बारीक आहे ते बघा. चुरण किती वर्षांनी मोठा होतो?
4-5 वर्षांनी.
आणि एक किलोचा वगैरे असतो तो किती, 2 वर्ष लागतात. आणि हा बघा केवढा मोठा भला मोठा आमचा चुरण आहे बघा. आता आम्ही असा स्वच्छ धुवून घेऊया. आणि ह्या मुंडल्या असतात त्याच्या ना, हे बघा, ह्या अशा पुन्हा लावायच्या मातीत, मग त्याचा मोठा 4 वर्षांनी मोठा असा चुरण बनतो. आम्ही त्याचे 2 असे तुकडे करून घेऊया. अंदाजे किती किलो असणार रे हा?
4-5 किलो असणार.
हा बघा, आता असा आम्ही हा वाळत ठेवूया. मग ह्याच्यात ते पाणी आहे ना ते सगळं सुकून जाणार. 4 दिवस 4 उन्हं असं वाळत ठेवूया आम्ही. नंतर आम्ही त्याची भाजी कापं वगैरे बनवून दाखवूया. हा बघा, आम्ही 4 दिवस वाळत उन्हात ठेवलेला चुरण आता बघा कसा झालेला आहे. आणि आता आम्ही तो कापून घेऊया. त्याचं पाणी वगैरे व्यवस्थित असं सुकून गेलेलं आहे आणि परफेक्ट झालेला आहे तो. हे बघा, पहिल्यांदा आम्ही आमच्या हाताने असं खोबरेल तेल असं व्यवस्थित लावून घेऊया. आणि आता हा आम्ही कापून घेऊया. आता व्यवस्थित असं तासून घ्यायचा हा बघा. आणि हा चुरण हा औषधी पण असतो. माझे आजोबा सांगायचे हा मूळ व्याधाला एकदम परफेक्ट असा आहे आयुर्वेदिक चुरण हा. आता आम्ही लहान लहान ह्याचे तुकडे करून घेऊया, असे पाण्यात टाकूया. अशा प्रकारे आम्ही सर्व असे तुकडे करून घेऊया. हे बघा, आम्ही भाजीसाठी हे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत चूर्णाचे. आणि आता आम्ही ह्याची कापं बनवूया. त्याच्यासाठी असा तासून घ्यायचा पहिल्यांदा. हे बघा, हे उन्हात वाळून वाळून हे झालेलं आहे, सुकलेलं आहे, ते पण काढून टाकायचं.
हे बघा, अशा प्रकारे आम्ही कापं काढून घेऊया. हे बघा, आणि ती पण पाण्यात अशी टाकूया. एकदम जाड पण काढायची नाही आणि एकदम पातळ पण काढायची नाही, अशी काढायची. हे बघा, चुरणाची भाजी करण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. बघा, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, काश्मीरी मिरचीची पावडर घेतलेली आहे 1 चमचा, गरम मसाला घेतलेला आहे मी 2 चमचे, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि रेग्युलर मसाला घेतलेला आहे मी 2 चमचे, आल्या लसणाची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा आणि कोकम घेतलेले आहे, सोलं घेतलेली आहे बघा, ती 7-8 टाकायची आणि जिऱ्याची पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, धणे पावडर घेतलेले 1 चमचा, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कापं भाजायची आहेत ना म्हणून आगळ घेतलेला आहे मी 1 चमचा आहे बघा. आणि वाटण बनवायचं आहे म्हणून 1 वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, अर्धा इंच असं आलं घेतलेलं आहे आणि 10 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि तेल घेतलेलं आहे. कापं भाजण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे आणि लाल तिखट घेतलेला आहे. ही बघा, पहिल्यांदा आम्ही अशी चुलीवर एक कढई ठेवूया. ही बघा, कढई आमची तापलेली आहे. आता त्याच्यात आम्ही 1 चमचा असं तेल घालूया, त्याच्यात ही लसूण घालूया आणि आल्याचे 2 तुकडे घालूया, त्याच्यात कांदा घालूया. आणि असं परतून घेऊया 2 मिनिटं. बघा, 2 मिनिटं झालेली आहे. कांदा, लसूण आणि आलं आम्ही परतलेलं आहे आणि आता त्याच्यात आम्ही हे खोबरं घालूया. आणि ते असं लालसर होईपर्यंत परतून घेऊया. हे बघा, आमचं असं खोबरं असं लालसर झालेलं आहे, खरपूस असं फ्राय झालेलं आहे. आता ते आम्ही उतरून घेऊया. हे बघा, एक आम्ही मातीची मडकी घेतलेली आहे आणि त्याच्यात हे आम्ही बारीक करून ठेवलेले आहेत तुकडे ना, त्यांना आम्ही फोडी म्हणतो. ह्याच्यात घालूया. हे बघा, हे बघा, आता त्याच्यात आम्ही थोडं पाणी असं घालूया, चवीनुसार असं मीठ घालूया.
अशी अर्धा चमचा हळद घालूया आणि ही सोलं घालूया 7-8 अशी. हे बघा, आता आम्ही 10 मिनिटांसाठी हे उकडत ठेवूया. आम्ही कापं करून घेतलेली ना ती आता आम्ही पाण्यातील अशी काढून घेऊया. त्यांना चवीनुसार असं मीठ लावूया. त्याच्यात हा आगळ ओतूया आणि त्याच्यात हा मसाला थोडा टाकूया, रेग्युलर मसाला. मिरचीची पावडर आणि धणे आहेत त्याच्यात. आल्या लसणाची पेस्ट टाकूया 1 चमचा आणि हळद अर्धा चमचा. आणि आता हे व्यवस्थित त्यांना आम्ही लावून घेऊया असं. त्याच्यात आम्ही हा काश्मीरी लाल तिखट थोडं टाकलेला आहे कलरसाठी, हे बघा. आणि आता व्यवस्थित हे आता लावून आम्ही आता 20 मिनिटांसाठी असं साईडला ठेवूया. खोबरं, कांदा, लसूण आणि आलं हे आता आम्ही असं वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आमचं वाटण वाटून झालेलं आहे, ते आता आम्ही काढून घेऊया. हे बघा, 10 मिनिटं झालेले आहे. आता आम्ही उघडून हे बघूया. हे बघा, हे बघा व्यवस्थित उकडलेले आहेत. जरा कमीच उकडायचे ते, नंतर ते परत भाजीत उकडणार. आता ते आम्ही सगळे गाळून घेऊया. हे बघा, आता व्यवस्थित आमचे हे अर्धे कच्चे राहिलेले आहेत. आता हा अर्क बघा आलेला आहे, हा बाहेर टाकायचा. हे बघा, एक आम्ही चुलीवर अशी कढई ठेवूया आणि ती जरा तापायला ठेवूया. हे बघा, त्याच्यात आता आम्ही तेल घालूया, 2 चमचे घालूया. हे बघा, कढईत तेल तापलेलं, त्याच्यात आम्ही कांदा टाकूया बारीक चिरलेला. आता 2 मिनिटं असं परतून घेऊया. त्याच्यात आल्या लसणाची पेस्ट अशी घालूया 1 चमचा. त्यात हळद अर्धा चमचा घालूया, अर्धा चमचा जिरे पावडर घालूया, हे काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घालूया, धणे पावडर 1 चमचा घालूया.
आणि गरम मसाला घालूया 1.5 चमचा आणि हा रेग्युलर मसाला घालूया 2 चमचे. हे बघा, सर्व मसाले व्यवस्थित परतलेले आहेत, तेल पण सुटलेलं आहे त्यांना. हे बघा, आता त्याच्यात आम्ही हे वाटण घालूया आणि ते पण असं व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा, वाटण पण आमचं व्यवस्थित परतलेलं आहे, त्याला पण असं तेल सुटलेलं आहे बघा. आणि त्याच्यात आम्ही पाणी घालूया. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, जाड पाहिजे जाड, पातळ पाहिजे तर पातळ. आम्हाला अशी मीडियम अशी ग्रेव्ही टाईप बनवणार आम्ही, म्हणून एवढं पाणी घालणार आहे बघा. आणि त्याच्यात आता आम्ही हे चूरणाचे सगळे फोडी घालूया आणि त्याच्यात ही अजून थोडी सोलं घालूया. हे बघा, व्यवस्थित परतलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही अजून थोडं मीठ टाकूया. पहिल्यांदा मीठ टाकलेलं, आता जरासं मीठ असं टाकूया बघ. ते वाटण होतं ना, त्याच्या ताटाला थोडंसं असं पाणी घालूया आणि ते त्याच्यात टाकूया. हे बघा, आणि व्यवस्थित अशी ढवळून घेऊया आणि अशी 5 मिनटं अशी आता झाकून ठेवूया. हा बघा, दुसऱ्या बाजूला आम्ही एक असा तवा चुलीवर ठेवूया असा, त्याच्यात तेल ओतूया. तेल जरा तापू देते. ही बघा, आम्ही कापं अशी झाकून ठेवलेली, त्यांना आता आम्ही रवा आणि तांदळाचं पीठ असं लावून घेऊया. हे बघा, लाल तिखट घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा घेतलेला आहे, सगळं आता मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित असं लावून घेऊया. तेल आमचं तापलेलं आहे. आता आम्ही ही कापं अशी तेलात सोडूया आणि व्यवस्थित अशी खरपूस अशी शॅलो फ्राय करून घेऊया. हे बघा, आता एका बाजून साईडने झालेली आहेत आमची कापं, आता आम्ही परतून घेऊया. थोडं तेल टाकूया. हे बघा, आता हे काढून घेऊया.
आता आम्ही राहिलेली अशी चार पुन्हा घालूया. ही बघा, आमची भाजी पण इकडे तयार झालेली आहे आणि कलर बघा कसा छान आलेला आहे. हे बघा, भाजी बघा कशी झालेली आहे, एकदम अशी परफेक्ट झालेली आहे. आणि त्याच्यात आता आम्ही कोथिंबीर घालूया. आता उतरून घेऊया आम्ही. आम्ही चुरणाची अशी भाजी केलेली आहे बघा, मस्त झालेली आहे, एकदम मटणासारखी झालेली आहे. कलर पण छान आलेला आहे. आणि ही आता मी तुम्हाला असं थोडी खाऊन दाखवते. आणि मला तर चुरणाची भाजी खूपच आवडते लहानपणापासून. आणि हे बघा, एक हे बघा, आम्ही चुरणाचं काप पण असं घेऊया आणि चटणी आहे ना, ती चटणी घेऊया थोडी. बघा, चुरणाची भाजी मी आता तुम्हाला खाऊन दाखवते, बघा कशी झाली ती. एकदमच मटण कशी झालेली आहे. आणि हे व्हेज मटण असं समजायचं आणि खायचं, एकदम असं टेस्टी झालेली आहे बघा भाजी. तुम्ही पण ही चुरणाची भाजी नक्की करा. ही भाजी आयुर्वेदिक पण आहे आणि खायला पण छान आहे आणि टेस्टी आहे. आणि आता मी हे तुम्हाला हे बघा काप खाऊन दाखवते. बघा, हे आता काप घ्यायचं आणि चटणी घेतलेली आहे मी खोबऱ्याची, त्याच्यात असं बुडवायचं आणि असं खायचं आहे. बघा, काप पण एकदमच असं छान झालेलं आहे, क्रंची झालेला आहे, क्रिस्पी झालेला आहे. आणि आमची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अशीच आम्ही आता एक नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.